Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
इतिहास वेड्या लोकांनीच घडवलाय. तुम्ही अभ्यास करा. पन्नास वर्षाची सत्ता पाटील घराण्याची गेलेली आहे. म्हणजे जर कोण म्हणत असेल की राजकीय करिअर किंवा कोणाचं राजकीय करिअर कोणाचंही संपत नाही. आमच्या आजोबांच्यातून माझ्याकडे आलाय, ज्यांनी आयुष्य संपतराव नानांच्या बरोबर घालवलं, त्यानंतर अनिल भाऊंच्या बरोबर अंतिम क्षणापर्यंत त्यांनी काम केलं. आणि मी कधी सांगत नाही, म्हणजे मी आम्ही गरिबी पण खूप बघितली आणि आमचं पहिल्यांदा श्रीमंती पण होती. कुणालाही माहित नाही की आमचे विट्यातले आजोबा नामदेवराव पाटील हे काँग्रेसचे तालुक्याचे पहिले अध्यक्ष काँग्रेसच्या होते आणि त्यांची साडेचार एकर जागा ही बळवंत कॉलेजला त्यांनी दान केलेली आहे. या गोष्टी आम्ही कधी सांगत नाही. देशात, राज्यात, गावात कुठेही बघा, व्ह्युअर्स कोणाला मिळणार? जो निगेटिव्ह पोस्ट टाकतोय त्याला. आम्हाला व्ह्युअर्स कमी असतात, पण आम्ही त्याची काळजी करत नाही. निगेटिव्हिटी जास्त आहे, त्यामुळं राजकर्त्यावर टीका केल्यामुळे व्ह्युअर्स खूप वाढत आहेत. त्यामुळं आणि आपण आपणाला माहित असतं खरं काय, आपण त्याचा अनालिसिस करत असतो, पण सोशल मीडियाचा ट्रेंड खूप वाईट.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्ही आपल्या कार्यक्रमासाठी हॉल शोधताय तर मग आपल्या सेवेसाठी खानापूरमध्ये सज्ज आहे कौतिका पॅलेस बँक्वेट हॉल, खानापूर. लग्न समारंभ, साखरपुडा, बारशे, वाढदिवस, डोहाळे जेवण, मीटिंग, सेमिनार, भव्य हॉल, लॉन, गार्डन, निसर्गरम्य परिसर, भव्य पार्किंग आणि एकदम प्रशस्त ठिकाण. आमचा पत्ता बलवडी रोड, खानापूर. संपर्क ऋषिकेश गायकवाड, सत्त्याण्णव तीस तीस तेरा शून्य शून्य.
काल दोन हजार पंचवीसचं वर्ष संपलं आणि आज दोन हजार सव्वीसचं वर्ष सुरू झालं. अनेक खानापूर मतदारसंघात चढ उतार आले, अनेक मुद्दे गाजले, परंतु नेहमी चर्चेत असणारे अजय पाटील आज आपल्यासोबत आहेत, कारण ते सोशल मीडियावर वेगवेगळ्या माध्यमातून चर्चेत अस- असतात. आज आपण त्यांच्यासोबत गप्पा मारण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर नऊ वर्षाच्या पार्श्वभूमीवर हसतमुख असं व्यक्तिमत्व अजय पाटील आज आपल्यासोबत आहेत. नवीन वर्षाचं सुरुवात होते आणि आज तुम्ही आम्हाला भेटलाय. खरं तर तुमचा चेहरा हसरा वाटतोय आज. खरं तर तुम्ही खळखळून सगळ्यांना हसवणार आहे.
नमस्कार सर्व व्ह्युअर्सना. दोन हजार पंचवीस सालाचं एक फ्लॅशबॅक म्हणून आपण आज जे विश्लेषण करतोय त्यानुसार ऍक्च्युली दोन दिवसाचा हम्पीचा कठीण प्रवास करून आलोय, तरी सुद्धा तुमच्याशी बोलण्यासाठी उत्सुक आहे. आणि तुम्ही म्हटला तसं खरोखर दोन हजार पंचवीस हे साल संपलंय आणि दोन हजार पंचवीसचा सोशल मीडियाचा युजर म्हणून प्रामुख्याने दोन घटनांचा मी साक्षीदार आहे आणि त्या दोन घटना मला अतिशय संवेदनशील वाटल्या. मात्र त्याचा आज रिझल्ट काय आहे हे जर तुम्ही पाहिलं तर त्या गोष्टीचा रिझल्ट पाहिजे तेवढा दिसत नाही. त्यातली पहिली गोष्टीचा उल्लेख करेन मी, तो म्हणजे सोशल मीडियावर देशात म्हणा किंवा राज्यात, राज्यातला एक प्रश्न सांगतो आणि देशातला, राज्यात आपल्या नानीची जी माधवी किंवा हत्ती होती तिच्यासाठी प्रचंड मोठा राज्यात संघर्ष सर्व पक्ष, सर्व सोशल मीडिया सर्वांच्या उभा राहिला होता आणि तो प्रश्न माणसांच्यासाठी एवढा संवेदनशील होता. अनेक महिला, अनेक लहान मुलं रडताना मी पाहिली. पण सो आणि दुसरा होता तो म्हणजे आता बरेच लोक विसरले असतील, काही जणांना सोनम रघुवंशी हे नाव सुद्धा माहित नसेल. राजा रघुवंशीची ज्या पद्धतीने हत्या झाली हा देशातला प्रश्न आहे म्हणून मांडतोय, स्थानिकचा एक सांगितला, राज्यातला, देशातला, की ती लो तो सोनम रघुवंशी आता कुठं आहे हे सोशल मीडिया युजरना माहित पण नसेल. मी एक सोशल मीडिया युजर म्हणून बोलतोय की सोशल मीडियाचं दुर्दैव म्हणा किंवा सोशल मीडियाचा त्या अतिरेक म्हणा की काही गोष्टीमध्ये काही विषयात एवढा पोस्ट आणि एवढ्या हे येतात की अंतिमतः त्याचा रिझल्ट काय आला हे कोण बघत नाही. ह्या दोन गोष्टी जर आपण या वर्षातल्या बघितल्या की ज्या अतिशय संवेदनशील होत्या आणि सोशल मीडियावर सगळ्यात जास्त चर्चेला होत्या, त्याचा आत्ता रिझल्ट काय आहे हे बऱ्याच युजरना किंवा ज्यांनी पोस्ट केल्या, व्हिडिओ केल्या, रील केल्या त्यांना माहित पण नसेल की सध्या काय वाटतंय. ही एक भावना मी एक मी सोशल मीडिया युजर म्हणून मांडली.
खरं तर तुम्ही सोशल माध्यमावर ते आपलं मत व्यक्त करत असता, अनेक वेळा तुम्ही राजकीय पोस्ट टाकता, काही वेळेला टीका होते, काही वेळेला तुम्हाला चांगलं बोललं जातं, काही वेळेला शिव्या सुद्धा खाव्या लागतात.
शंभर टक्के. अगदी कसं आहे सांगतो, प्रथमतः सोशल मीडिया युजर म्हटलं की ट्रोल हे स्वीकारावं लागेल. जर तुम्हाला ट्रोल स्वीकारू शकत नसाल तर तुम्ही सोशल मीडिया यूज करू शकत नाही. कारण फक्त एक आहे की आपली भूमिका प्रामाणिक असली पाहिजे आणि आपण आपल्याला समाजासाठी, मी तुम्हाला अगदी प्रामाणिक सांगतो, या मी मागेच म्हटलं की या राज्यामध्ये म्हणा किंवा देशामध्ये किंवा सोशल मीडियावर सुद्धा फक्त पन्नास टक्के लोक जे आहेत ते वातावरण बघून बोलतात, तीस टक्के लोक बोलतच नाहीत आणि वीस टक्के लोक स्पष्ट बोलतात की बाबा हे खरं आहे, हे खोटं आहे, ते स्पष्ट बोलतात. आणि त्या वीस टक्के लोकांना हे टार्गेट केलं जाणार, त्याला नाही इलाज आहे. म्हणून काय आपण जे काय भावना आहेत किंवा लोकशाही आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, बोलण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, काही वेळेला चुकू शकतो. मोठमोठे लोक एवढे मोठे भाषण चांगलं देत असताना एखादी इतकी मोठी चूक भाषणामध्ये करतात, पण ते त्या त्या पिरियड पुरतं असतं, त्यानंतर ते विसरून आपलं सामाजिक राजकीय काम करत असतात. तसंच सोशल मीडिया, एखादी गोष्ट चुकणार, माणूस आहे म्हटलं की चुकणार, तेवढी ती गोष्ट डोक्यात न ठेवता झालेला ट्रोल विसरून पुढे चांगलं काम कसं करता येईल हे युजरनी बघितलं पाहिजे.
तुम्ही अनेक वेळा राजकीय पोस्ट करता, पण तुमच्या काही पोस्ट सामाजिक देखील असतात, त्यामुळे अनेक बदल घडले. एखादा बदल तुमच्या ज्या पोस्टनं घडलाय तो सांगू शकता?
ऍक्च्युली खरं म्हणजे मी जे पोस्ट टाकतो सामाजिक बदल चांगले घडले, तर अनेक युजर आहेत की सांगतात की ही पोस्ट आहे. अनेक माझे फॉलोअर्स आहेत ज्यांच्या लिखाणा मी आता कुठली पोस्ट आणि लिखाण तर मी दहा मिनिटात करतो. एखाद्याला वाटेल की दिवस घालवतात, माझ्या व्यवसाय प्रचंड व्यावसायिक व्यापातनं होत नाही. सकाळी दहा मिनिटं मॉर्निंग वॉकनं आले की मी ते लिखाण करत असतो. अनेक अशा चांगल्या गोष्टी आहेत. व्यावसायिकांचे अनेक, आता इंडिव्हिज्युअली एकाचं नाव घेणं बरोबर नाही, पण व्यावसायिक मित्र आहेत ते म्हणतात की चांगला आहे, त्यामुळे मला उत्तेजना मिळाली. आज म्हणजे अगदी वाशी कुठं आणि आपण कुठं वाशी सारख्या ठिकाणावरनं किंवा ह्याच्यातून फोन येतो की मी तुमच्या पोस्ट रोज वाचतो आणि त्यामुळे मला त्याचा फायदा झालाय, मला व्यवसायात मोटिवेशन मिळालं. काही जण मला म्हणतात की सामाजिक कामाचं सामाजिक काम करायची मला ओढ लागली तुमच्या पोस्टमुळे. काही जण म्हणतात की तुमचं स्ट्रगल, ऍक्च्युली वास्तविक सांगायचं झालं तर माझ्यापेक्षा प्रचंड मोठी स्ट्रगल केलेली ह्या राज्यात, देशात, गावात लोक आहेत. ती लोक फक्त व्यक्त होत नाहीत. मला खूप वाटतं की आपण काहीच नाही, की काही लोकांचा स्ट्रगल बघितला तर एवढं वाटतं की आपण काहीच नाही, फक्त ते मांडत नाही तर मी मांडतोय. आणि हे मी सगळं मांडत असतो एखाद्याला मोटिवेशन मिळावं, एखाद्याला त्यातनं चांगलं काहीतरी मिळावं म्हणून सामाजिक जाणीवेतनं हे मांडत असतो.
आता आपण ऑल ओव्हर चर्चा केली, थोडंसं आपण आपल्या मतदारसंघाचं किंवा विटा शहराचं किंवा परिसराचं जरा आपण हे करू, कारण वर्षभरात अनेक घटना घडल्यात, त्यामध्ये चांगल्या देखील आहेत, वाईट देखील आहेत. अनेक घटनांचं तुम्ही साक्षीदार आहात, त्याचे तुम्ही पोस्ट तुमचं या ठिकाणी म्हणणं मांडत असताय. काय असं वेगळं मतदारसंघात वर्षभरात किंवा विटा शहरात काय घडलंय असं तुम्हाला?
विटा आता राजकीय हा तर आवडीचा विषय आहे, पण सध्या काय झालंय चर्चा भरपूर झालेली आहे, तरी सुद्धा आहे विटेच्या बाबतीत आता पन्नास वर्षाची सत्ता पाटील घराण्याची गेलेली आहे. त्यामुळं कसं आहे आणि राजकारणाचा ट्रेंड म्हणजे जर कोण म्हणत असेल की राजकीय करिअर किंवा कोणाचं राजकीय करिअर कोणाचंही संपत नाही. आजकाल लोक एवढ्या लवकर राजकारणाविषयी व्यक्त होते किंवा व्यक्त होत असतात की न बोलण्यासारखी परिस्थिती आहे. राजकारण करणं सुद्धा सोपं नाही. आज जरी बहुसंख्य सत्ता जरी एक जणाकडे असेल तरी त्यासाठी लागणार कष्ट, उदाहरणार्थ आज बाबर पार्टीकडे म्हणूया की सगळी सत्ता आहे, पण त्यासाठी सत्तेसाठी सुद्धा संघर्ष आहे, कारण लोकांच्या अपेक्षाच तेवढ्या आहेत. आता मला तर वाटतं एवढे सगळ्या सत्ता केंद्र असताना सकाळी आठ पासून संध्याकाळी बारा किंवा एक वाजेपर्यंत काम करावं लागत असेल. हे दोन्ही बाजू सांगितल्या. आणि दुसरी बाजू तुम्ही म्हटला जशी मला बरेच लोक म्हटले की म्हणजे सोशल मीडियावर आता ट्रेंड असतो, काही जण टाकत असतात की एकाचं राजकारण संपलं एकाचं चालू झालं, असं काही नसतं. राजकारण हे कुणाचंही संपत नाही, कारण लोक खूप संवेदनशील झाले तर लोक किरकोळ किरकोळ गोष्टीवर राजकारणात ना नाराज होणारा वर्ग तयार झाला. एखाद्याच्या वाढदिवसाला शुभेच्छा दिल्या नाही तर तो नाराज होऊन नेत्यांच्या बसनं लांब जातोय, अशी परिस्थिती आहे. राजकारण करणं सुद्धा आता खूप अवघड झालंय, सोपं नाही, कारण सोशल मीडियावर असा ट्रेंड आलाय देशात, राज्यात, गावात कुठेही बघा, व्ह्युअर्स कोणाला मिळणार? जो निगेटिव्ह पोस्ट टाकतोय त्याला. आम्हाला व्ह्युअर्स कमी असतात पण आम्ही त्याची काळजी करत नाही. निगेटिव्हिटी जास्त आहे, त्यामुळं राजकर्त्यावर टीका केल्यामुळे व्ह्युअर्स खूप वाढत आहेत. त्यामुळं आणि आपण आपणाला माहित असतं खरं काय, आपण त्याचा अनालिसिस करत असतो. पण सोशल मीडियाचा ट्रेंड खूप वाईट आहे. कधी कधी मला एवढ्या लांबून फोन येतात की तुमच्या गावात असंच घडलंय, असंच झालंय, पण वास्तविकता तशी काही नसते. ते कुठं तर सोशल मीडियावर बघितलेलं असतं आणि लोक व्यक्त होत असतात आणि खरं पण मानत असतात. सगळ्यात दुर्दैव सोशल मीडिया जे आहे की कुठलीही गोष्ट खातरजमा न करता सत्य मानणे. त्यामुळं राजकारणात सुद्धा काही गोष्टी अशा घडतायत की जे वास्तवात नाहीत पण सत्य धरले जातात. त्यामुळं राजकारण करणं सुद्धा कुठल्याही पक्ष पार्टीला येणाऱ्या काळात सोपं नाही, कारण सोशल मीडियाचा ट्रेंड हा खूप वेगळ्या पद्धतीने चालू आहे.
तुम्ही सांगितलेले मुद्दे बरोबर आहेत, खरं तर लोकांना निगेटिव्ह जास्त बघायची गरज आहे, पॉझिटिव्ह सोडून देतात. माझा दुसरा एक मुद्दा घेतो, राजकारण तुमच्या आवडीचा विषय आहे. यापूर्वी तुम्ही देखील राजकारणात सक्रिय होता, पूर्वी पाटील पार्टीत होता, बाबर पार्टीत आला, हे बदल लोकांना आवडतात का?
नाही नाही काय झालंय ऍक्च्युली बदल आवडतात, काही जणांना आवडत नाही, काही जण ट्रोल करतात. आता मधीच एकाने पोस्ट टाकली होती, मी हे आमच्या ह्याच्यासाठी म्हणत नाही, हा जो गुण आहे राजकारणाचा हा आमच्या आजोबांच्यातून माझ्याकडे आलाय, ज्यांनी आयुष्य संपतराव नानांच्या बरोबर घालवलं, त्यानंतर अनिल भाऊंच्या बरोबर अंतिम क्षणापर्यंत त्यांनी काम केलं. आणि मी कधी सांगत नाही, म्हणजे मी आम्ही गरिबी पण खूप बघितली आणि आमचं पहिल्यांदा श्रीमंती बनवून कुणालाही माहित नाही की आमचे विट्यातले आजोबा नामदेवराव पाटील हे काँग्रेसचे तालुक्याचे पहिले अध्यक्ष काँग्रेसच्या होते आणि त्यांची साडेचार एकर जागा ही बळवंत कॉलेजला त्यांनी दान केलेली आहे. या गोष्टी आम्ही कधी सांगत नाही. आता आपल्या ज्या पिढीनं आमच्या आजोबांनी तर गावातली असंख्य मुलं लावली, एकही रुपया कधी कुणाकडून घेतला नाही, पण कुठेही आम्ही त्याचा उल्लेख करत नाही किंवा विट्यात एवढी जागा आमच्या विट्याकडल्या आजोबांनी दिली. ह्या दोन्ही पिढीचं रक्त राजकारणात आमच्यात आहे म्हणून आम्हाला ते गप्प बसून देत नाही. आणि तुम्ही जे म्हटला की कोण म्हणणार काय, लोक म्हणत असतात. ऍक्च्युली सामान्य कार्यकर्ते सामान्य कार्यकर्ता टीका करतो हे दुर्दैव आहे, पण बहुसंख्य जगातले असे की देशातले, राज्यातले, गावातले असे कितीतरी नेते असतील की ज्यांनी वारंवार पक्ष बदललेत, पण ते आजही लोकप्रिय आहेत. आमच्यासारखा माणूस लोकप्रिय होऊच शकत नाही, कारण मुद्दा असा आहे की ज्या पार्टीत आहेत त्या पार्टीचंच काय चुकलं तर त्याच्या विरोधात आम्ही पोस्ट करतो, म्हणजे ती कुठलीही पार्टी असो, मग आम्ही लोकप्रिय कसं होणार? आम्ही आणि आम्हाला लोकप्रियची आवश्यकता पण नाही. राजकारण ही आम्ही आवड म्हणून बघतो, आम्हाला त्यात महत्वाकांक्षा नाही, राजकारणातनं कुठली अपेक्षा नाही, कसलंही नाही, फक्त एक आवड म्हणून व्यक्त होणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि आम्ही ते कशासाठी करत असतोय की सगळं समर्थनानं, जगात फक्त समर्थनानंच सगळी युद्ध जिंकता येत असती तर एवढा दानशूर कर्ण असून सुद्धा ते युद्ध दुर्योधनाला जिंकता आलं नाही. शंभर त्याच्याबरोबर कौरव होते पण त्याला ते युद्ध जिंकता आलं नाही. खरा मित्र कोण? जो आपल्या उणीवा दाखवून देतोय आणि आपल्या प्रगतीसाठी तो दाखवतोय. हे राजकारणासाठी मी म्हणत नाही, वैयक्तिक जीवनात सुद्धा जो उणेवा दाखवतो तोच खरा मित्र असतो.
खरं तर तुम्ही व्यावसायिक आहे, फोटोग्राफी आणि तुमचा बाकीचा सगळं व्यवसाय आहे, पण तुम्ही सोशल मीडियावर कसा ऍक्टिव्ह राहता? कारण चोवीस तास तुमचा व्याप असतो. जेवढं ऍक्टिव्ह राहणं तेवढं जेवढं चांगलं आहे तेवढं वाईट देखील आहे. त्याचे परिणाम देखील तुम्हाला भोगायला लागलेत. तुम्ही ते अनेक वेळा व्यायामातून दाखवून दिलेलं आहे.
आणि शंभर टक्के सगळ्यात महत्वाचा घटक सोशल मीडिया हा सोपा राहिला नाही. एक वाक्य जरी चुकलं, आज तुम्ही असंख्य प्रकरण बघत असाल, एवढे काळजीचे दिवस आहेत. सेलिब्रिटी असोत, आमच्यासारखे व्यावसायिक असोत, राजकारणी असोत, या सर्वांच्या दृष्टीनं सोशल मीडिया इतकं म्हणजे काळजीपूर्वक वापरायचं. किंवा एखादा शब्द आहे, कुठेही खिशात मोबाईल असतो, कोणी व्हिडिओ करतं, सहज मित्रांच्यात बोलत असतात, काही जण रेकॉर्डिंग करतात. म्हणजे सोशल मीडिया वापरणं हे आत्ता एवढं सोपं राहिलं नाही. एका वाक्यासाठी सुद्धा तुम्हाला भरपूर काही सहन करावं लागतं. तरी सुद्धा एक मी माझी आवड, मला एकच नेहमी वाटतं की आपण आपण स्वतःसाठी काही नाही किंवा समाजासाठी एखादी भावना मांडत असताना आपल्याकडून चुकी होईल, पण ती चांगली भावना असेल आणि समाजासाठी जर त्यातून कल्याण होणार असेल, एखादं सामाजिक काम होणार असेल तर ती मांडायला पाहिजे. त्याचा त्रास पण भरपूर होतो. काही लोक नाराज होतात, बऱ्याच वेळा नाराज होतात, पण मी ते परत आणि मनात काय ठेवत नाही. कधी कोण गाठ पडलं काय झालं तर मी त्यांना सांगतो. माझ्या ते लक्षात नसतं, पण त्यांच्या वर्तणुकीवरनं लक्षात येतं की हे बहुतेक नाराज आहे आपल्यावर.
अनेक वेळा येडा देखील तुम्हाला म्हटलं ठरवलं जातं.
शंभर टक्के ते लोक सुद्धा म्हणतातच की, म्हणजे आता ऐका, मी तुम्हाला घर सांगू का, इतिहास हा प्रवाहाच्या विरोधात लढणाऱ्या लोकांनी घडवलाय, इतिहास वेड्या लोकांनीच घडवलाय. तुम्ही अभ्यास करा, जर ती लोक वेड्या म्हणजे वैचारिकतेने वेडे असणाऱ्या लोकांनीच इतिहास घडवलाय, पूर्ण वेड्या असणाऱ्या नव्हे. त्यामुळे जर इतिहास घडवायचा असेल तर कुठंतरी त्या प्रवाहाच्या विरोधातच जायला लागेल, वैचारिक दृष्ट्या, चांगल्या दृष्ट्या. आणि मी वैचारिकता मानणारा माणूस आहे. मी कधी कोणाविषयी वैयक्तिक टीका करायची, कोणाचं नुकसान करायचं म्हणून कधी टीका करत नाही. मला एक वाटत असतं की हे काम आहे, हे झालं पाहिजे, हे लोकांच्या कल्याणाचं आहे किंवा हे लोकांना त्रासदायक काम आहे म्हणून आपण मांडत असतो. त्यामध्ये आपला स्वतःचा काहीच फायदा नाही, उलट चार कस्टमर कमीच होतात, आतापर्यंत कमीच झालेत. अक्षरशः काही जण फोन करून सांगतात की आता तुझ्या दुकानात पाय ठेवणार नाही, असं असं आमच्या नेत्याला म्हटलंय, पण मी ते कधी मनात घेत नाही. काय शेवटी जीवनात काही न्यायचं नाही, जेवढं आपण आहे सदन तेवढं ठीक आहे. आणि कोरोना काळानंतर मी तर असं मानतो की बऱ्याच वेळा माझी कमेंट असते की दोन हजार वीसच्या कोरोना काळानंतर जे लोक जिवंत आहेत तीच त्यांची सर्वात मोठी प्रॉपर्टी आहे. त्यामुळे आनंदी राहा, फिरायला जावा, आमच्यासारखं एन्जॉय करा, फॅमिलीला आनंदी ठेवा आणि ज्या गोष्टीचा त्रास होतोय त्याच्यापासून लांब राहा. माझी एखादी पोस्ट आवडली नाही तर स्क्रोल पुढे ढकलून द्या आणि एखादी चांगली आवडली तर बघा, त्याला पण लाईक करा. असं कधी मी म्हणणार नाही. मी कधी हायलाइट्स अपवादात्मक वेळी किंवा फॉलोअर्स मागणारा माणूस आहे, मला त्याची आवश्यकता नाही. मी टाकलेली पोस्ट टाकली म्हणून सोडून देतो. कधी कधी वाटलं मनाला की हे पोस्ट जरा चुकीचे आहे ना, आपल्याला यामुळं आपल्याला म्हणण्यापेक्षा आपल्याला वाटतं की खरोखरीच माणसाला मनाला लागणार आहे, चुकीची पोस्ट आहे, समाजाच्या दृष्टीने चुकीची आहे, त्या व्यक्तीच्या दृष्टीने वैयक्तिक वाटली पोस्ट तर मी ती डिलीट पण करतो. असं बऱ्याच वेळा होतंय.
खरं तर विटा शहरात देखील काही अनेक वाईट घटना घडलेल्या आहेत, त्यामध्ये आग लागलेल्या घटना असतील किंवा इतर कुठल्या घटना, म्हणजे अनेक लोकांचे जीव गेले, तर यापुढे काय काळजी घ्यावी लोकांनी किंवा संबंधितांनी, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, म्हणजे ऍक्च्युली अशी दुर्दैवी घटना घडूच नये. मी रेवणसिद्धाला नाथबाबाला प्रार्थना करेल, विटावासियांना ह्या दोन हजार सव्वीस मध्ये जेवढं सुखी ठेवता येईल तेवढं सुखी ठेव का, कोण माझे मित्र असो, कोण सगळे लोक असो, आणि अशी एखादी दुर्दैवी घटना घडली तरी त्या ठिकाणी लागणारी जी यंत्रणा आहे ती बाकीच्या राहिले तरी चालेल. ज्या मूलभूत गोष्टी आहेत, आग लागलेली असो किंवा नैसर्गिक हानी असो काय असो, त्या परिवारावर जो आघात होत असतो अशा वेळेला त्यांना मदत पोहोचवणे आणि कुणाचंही म्हणजे बाकी गोष्टी सगळंच आपण कंट्रोल करू शकतो, पण एखादा गेलेला व्यक्ती आपण कुणाचाही माघारी आणू शकत नाही. आणि दुसरी एक सकारात्मक बाजू मला मांडायची आहे. मी नेहमी कुठल्याही गोष्टी फक्त निगेटिव्ह बोलून मला व्ह्युअर्स वाढवायचे किंवा बातमीला वाढवावे अशी माझी अपेक्षा नाही. काही सकारात्मक गोष्टी आहेत, चांगल्या गोष्टी आहेत. मी मागं पण म्हटले की विट्यात अशी एक नेत्यांच्या नंतरची फळे आहे की पहिली फळी म्हणतो की त्यांनी कोरोना काळात अतिशय चांगलं काम केले. त्यांनी आग लागू दे, सर्व पक्षीय लोक तिथं आग विझवाय होती, आज नेते पण होते तिथं, पण सर्व पक्षीय जी एक पहिली फळी आहे विट्यातली, जी आज त्यातले बहुसंख्य नगरसेवक सुद्धा झाले, या सर्वांनी मिळून एक चांगलं विटा आणि घडवायला पाहिजे. लोक सामाजिक लोकांना सामाजिक क्षेत्रात मदत केली पाहिजे आणि ह्या फळीत क्षमता आहे तेवढी, आणि ते करत पण असतात बरं का. मी फक्त विट्याविषयी निगेटिव्ह बोलणार नाही. विटा आजही माझा दावा आहे, तुम्ही बाहेरच्या शहरात जाऊन बघा, मला विटा खूप आवडतं, माझ्या विट्याचा मला अभिमान आहे. विटा हे शांतताप्रिय शहर आहे आणि विट्यातल्या बहुसंख्य हे सगळी संस्कृती दोन्ही भाऊनी आणली आणि ती आपल्या सर्वांना जपायला पाहिजे असं मला वाटतं.
शेवटचा प्रश्न, आज दोन हजार सव्वीस सुरू होत आहे, आता जी युवा पिढी आहे ती आता इकडं बघितलं तर सोशल माध्यमाच्या वेगळ्या वळणाला लागलेलं आहे, बिघडत चाललेलं आहे, तर त्यांना शेव काय तुम्ही आवाहन कराल?
अगदी म्हणजे चांगला प्रश्न तुम्ही विचारला. अतिशय वाईट परिस्थिती आहे, असं वाटतंय तेवढं पण सोपं नाही आहे की तुम्ही आज इन्स्टाच्या रील आणि काही लोकांना म्हणजे बहुसंख्य लोकांना सोशल मीडिया कसा वापरायचा हेच माहित नाही. आज मी सोशल मीडियाचा युजर म्हणून सांगेन की जे लोक जाणीवपूर्वक चुकीच्या पोस्ट किंवा टाकतायत किंवा व्ह्युअर्स वाढवतायत ते झालं. आपल्याला बहुसंख्य लोकांना अबो फोर्टी जे आहेत चाळीस वर्ष त्यांना सुद्धा सोशल मीडियाला आपण कुठल्या पोस्टला लाईक केली, आपण सामाजिक राजकीय आणि वैयक्तिक जीवनात वावरत असताना केलेला लाईक ह्या पुढच्या एखाद्या नवीन युजरला किंवा नवीन लहान लहान पिढीला आपल्याला दिसत असते. त्यामुळं त्या गोष्टी करताना अतिशय काळजी घेतली पाहिजे की ते जे लाईक केलंय त्याचा इम्पॅक्ट त्या परिवारावरती किंवा त्या तिथल्या आपल्या मित्र परिवारावरती काय होतोय ह्याचं लक्ष ठेवूनच, कारण आजकाल व्ह्युअर्स वाढवण्यासाठी नको त्या गोष्टी सोशल मीडियावर यायला लागलेत आणि त्याच्यापासून लांब राहिलं पाहिजे असं मला वाटतं.
धन्यवाद पाटील साहेब, तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल.
धन्यवाद. खूप खूप आभार आहे साहेब.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे होते अजय पाटील. वर्षभरात ज्या काही घटना आहेत त्याचा थोडासा मागोवा या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे आणि वेगवेगळ्या लोकांना देखील आवाहन केलेलं आहे. सोशल मीडियाचं देखील महत्व त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.